नमस्कार, यूट्यूब लाईव्हवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा लाईव्ह करत आहे आणि आजचा हा लाईव्ह स्पेशल आहे, कारण इंस्टाग्रामवर आपल्याला जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरे आम्ही या लाईव्हमधून देणार आहे. तर लाईव्ह पूर्ण पहा तुम्ही. कोणते कोणते प्रश्न आहेत ते लिस्ट वगैरे घेतलेले आहे, तर आम्ही त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि काय?
आणि काय?
चला चालू करूया मग. पहिला प्रश्न इंस्टाग्रामवर विचारलेला आहे, तुमचं गाव कोणतं? तर आमचं आपलं गाव?
आमचं गाव कोल्हापूर. कोल्हापूरमधून किती 10 किलोमीटर अंतरावर आहे आपलं गाव.
तर कोल्हापूरपासून एक 10 किलोमीटर अंतरावर आमचं गाव आहे. गावाचं नाव काय आम्ही सांगू शकत नाही, पण कोल्हापूरपासून जवळच आहे, 9-10 किलोमीटर आहे. तुम्ही समजून घ्याल, कोल्हापूर गाव आमचं. दुसरा प्रश्न आहे, तुम्ही काय करताय किंवा तुमचा व्यवसाय कोणता आहे? तर सांगा.
आपला व्यवसाय आपण बघतोयच रोज ब्लॉगमध्ये. आपलं पूजा साहित्याचं हे आहे, शॉप आहे एक आपल्या कोल्हापूरमध्ये, आणि जिथं आम्ही राहतोय तिथे एक आहे. असे दोन शॉप आहेत.
कस्टमर.
बरं, तुम्ही कंटिन्यू करा, मी कस्टमर करतो.
कोल्हापूरमध्ये एक शॉप आहे आपलं पूजेचं, पूजा साहित्य, आणि दुसरं शॉप आमचं आमच्या गावामध्ये आहे. असे दोन शॉप आहेत आमचे. सगळं पूजेचं सगळं साहित्य आम्ही विक्री करतोय.
होय, असतं. अशी प्लेट येणार. मसाल्याचं वेगळं आहे दाखवता. लोबान आहे ते सोमनाथ.
लोबान पाहिजे? लोबान आहे.
हा. लोबान. मसाले 50.
वास छान आहे, घ्या तू. एक नंबर क्वालिटी आहे.
ओके.
किंवा तो पण, तो बेस्ट ऑफ लक, तो पण एक नंबर आहे बघा. 40 रुपयाला पुडा आहे, एकदम सेंटेड आहे. दोन असू दे.
आणखी काय कापूर वगैरे? कापूर 10चा आहे, 50चा आहे. 10 रुपये रिटर्न. 10 नाही सुटे.
10 आहेत का बघ त्यांचे.
मामा, 10 रुपये आहेत का? झाला तर. पेन. कुठंपर्यंत आला?
दोन झालेत प्रश्न, आता तिसरा. कस्टमर करून पूजा पुन्हा एकदा आलेली आहे. तिसरा प्रश्न असा विचारलाय की तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज? तर या प्रश्नाचं उत्तर पूजाच देईल.
नाही, तुम्हीच द्या.
हां, दे ना, दे.
नाही, तुम्ही सांगा.
तर आमचं, तुम्हाला काय वाटतं, लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज? आमचं अरेंज मॅरेज आहे, लव्ह मॅरेज वगैरे काय नाही. चौथा प्रश्न आहे, लग्नाला किती वर्ष झाले? तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
3 वर्ष झालेले आहेत.
2020 ना?
हा.
2020ला झालेलं आहे लग्न आमचं आणि जवळपास आता 3 का 4?
3 वर्ष. 3. 3 कंप्लीट झाले.
मला वाटतं 3.5 वर्ष झाले असतील आता.
त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, तुम्हाला किती बाळ आहेत? <laughs> एकच बाळ आहे आम्हाला, विरण्या मुलगी आहे, एकच आहे. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, तुमच्या घरी कोण कोण राहतं? या प्रश्नाचं उत्तर पूजा देईल. कोण कोण राहतं आपल्या घरी?
<laughs> आमची खूप मोठी फॅमिली आहे. <laughs> जॉईंट फॅमिली आहे आपली. तुम्ही सांग.
कोण कोण पण सांग ना.
सुरुवातीपासून तर आपले अण्णा, माझे आजच सासरे, नंतर आई बाबा, मम्मी पप्पा आणि अनिकेत भैया, वैष्णवी, मी, ह्यांनी, अभिनव, विरण्या, दीपू भैया, पऊ भैया.
जवळपास आमचं एक 10-12 12 जणांचं कुटुंब आहे.
हा.
मोठी फॅमिली आहे आणि 12 जण आहेत फॅमिलीमध्ये आमच्या. तर हे जवळपास 6-7 प्रश्न होते जे सारखे सारखे इंस्टाग्रामवर कमेंट वगैरे येत आहेत. तर या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे या व्हिडिओतून. तुम्हाला काय विचारायचे असेल तर तुम्ही लाईव्हमधून विचारू शकताय. लाईव्ह काय प्रश्न विचारायचे असतील तर ते विचारा. विरण्या दिसत नाही आज.
विरण्या आज एकादस. ती आणि अनिकेत भैया गेले देवाला. विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आपल्या इथं, तिथं दर्शनासाठी गेल्यात.
हा, आज एकादश असल्यामुळे अनिकेत घेऊन गेलाय. विरण्या आणि अनिकेत मंदिरात गेलेले आहेत दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही कोल्हापूरमधून असाल तर नक्की एकदा आमच्या शॉपला भेट द्या. कोल्हापूरमध्ये रंकाळा स्टँडवरती आहे आपलं शॉप. नक्की भेट द्या तुम्ही. पूजा साहित्याचं दुकान आहे. सगळं पूजेचं साहित्य आपल्याकडे मिळतं. लाईव्हच्या.
आणखीन काय आम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकताय. रोज आम्ही लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतोय आता. जवळजवळ आपला मला वाटतं तिसरा चौथा लाईव्ह आहे.
हम्म.
सलग तिसरा ते चौथा लाईव्ह आहे आज. तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील तर ते विचारू शकता. बोला काहीतरी.
काय म्हणू?
<laughs>
कोण काय आपल्याला प्रश्नच करेन आता. 7 वाजलं तर अजून किती उजेड.
होय, आता दिवस मोठा आहे ना, रात्र लहान.
हम्म. थांबूयात.
चला तर मग लाईव्ह मध्ये थांबतोय आम्ही.